नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनल BKMPSC Studyमध्ये. तर मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे. तीनशे चोपन्न जागासाठी मित्रांनो गट साठी जाहिरात निघालेली आहे. ससून सर्वोपचार रुग्णालय पुणेसाठी सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, दहावी पासवरतीही तुम्ही अर्ज करू शकता. तर पहा मित्रांनो, सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर महाराष्ट्र शासन vaidykiy shikshn v sanshodhan, महाराष्ट्र राज्य ससून सर्वोपचार रुग्णालय पुणे. तर सविस्तर जाहिरात पहा. तीनशे चोपन्नसाठी ज्या तीनशे चोपन्न जागांसाठी जाहिरात आहे. संचालनालय vaidykiy shikshn v sanshodhan मुंबई अंतर्गत ससून सर्वोपचार रुग्णालय पुणे यांच्या आस्थापनेवरील व कक्षेतील गट ड वर्ग चार संवर्गातील खालीलप्रमाणे विविध रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याकरिता पात्र उमेदवारांकडून फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. तर पहा मित्रांनो, कोणकोणती पदे आहेत. गॅस प्लॅन्ट ऑपरेटर आणि मित्रांनो याची बेसिक जे पेमेंट आहे पंधरा हजार आणि मित्रांनो स पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे अशी पेमेंट येथे दिलेली आहे वेतन श्रेणी. यासाठी एक जागा आहे. भांडारा सेवक यासाठी एक जागा आहे. प्रयोगशाळा परिचर यासाठी एक जागा आहे. दवाखाना सेवक यासाठी चार जागा आहेत. तर संदेशवाहक यासाठी दोन जागा आहेत. बटलर यासाठी मित्रांनो चार जागा आहेत. माळी यासाठी तीन जागा, प्रयोगशाळा सेवक यासाठी आठ जागा, स्वयंपाकी सेवक यासाठी आठ जागा, नाभिक यासाठी आठ जागा, सहाय्यक स्वयंपाकी यासाठी नऊ जागा, हमाल यासाठी तेरा जागा आहेत. रु रुग्णपटवाहक यासाठी मित्रांनो दहा जागा आहेत. क्ष-किरण सेवक यासाठी पंधरा जागा आहेत. तर शिपाईसाठी दोन जागा आहेत. पहारेकरीसाठी छत्तीस जागा आहेत मित्रांनो. पहारेकरीसाठी मित्रांनो तेवीस जागा आहेत. तर चतुर्थ श्रेणी सेवक यासाठी छत्तीस जागा, तर आयासाठी मित्रांनो अडोतीस जागा आणि सर्वात ज्या जास्त जागा आहेत त्या kakshsevak यासाठी मित्रांनो एकशे अडोस अडुसष्ट जागा आहेत. तीनशे चोपन्न पदांसाठी ही जाहिरात आहे. तर पहा, इथे टीप दिलेले आहे अर्ज सादर करण्याचा सविस्तर. मित्रांनो हे संकेतस्थळ दिलेलं आहे, या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध आहे. सदर जाहिरातीमधील पदामध्ये बदल, आरक्षणात बदल किंवा पदे किंवा कमी किंवा जास्त करणे, तसेच ऐनवेळी जाहिरात भरती प्रक्रिया स्थगित किंवा भरती प्रक्रिया रद्द करण्याचे सर्व अधिकार या कार्यालयाने राखून ठेवले आहेत. तर मित्रांनो सविस्तर जाहिरात ही आल्यानंतर पदानुसार जे शैक्षणिक अर्हता आहे तेही तुम्हाला सांगणार आहे. आणि शक्यतो मित्रांनो दहावी पासवरती ही सर्व जे आहे ते पदे असतील. तर पहा, अर्ज सादर करण्याचा जो कालावधी आहे पंधरा आठ दोन हजार पंचवीस आहे रोजी मित्रांनो चालू होईल फॉर्म भरायला आणि लास्टची डेट आहे एकतीस आठ दोन हजार पंचवीस असेल. तर ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा दिनांक ही एकतीस आठ दोन हजार पंचवीस असेल. तर परीक्षेचा दिनांक कालावधी जो आहे तो या संकेतस्थळावर मित्रांनो संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल, तसेच उमेदवारांच्या प्रवेशपत्राद्वारे कळविण्यात येईल. तर मित्रांनो आत्ताच ही जाहिरात आलेली आहे.
तर सविस्तर जाहिरात आलेली आल्यानंतर तेही आपण कव्हर करणार आहोत. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती आवडली असेल तर नक्की एक लाईक करा. धन्यवाद.